नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण भरली भेंडी फ्राय बनवणार आहोत, तर चला स्टार्ट करूया. तर इथे आपण या पाव किलो कोवळ्या आणि ताज्या अशा लांब बघून भेंड्या घ्यायच्या आहेत. त्या चांगल्या स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायच्या आणि नंतरनं बुडका आणि शेंडा काढून अशामधून कट करून घ्यायच्या. आता या पद्धतीने आपण सगळ्या या भेंड्या अशा कट करून घेऊया. तर आता या कट झालेल्या आहेत. आता आपण मसाला तयार करून घेऊया भेंडीमध्ये भरण्यासाठी. तर इथे आपण एक नारळ खोवून घेतलेला आहे. त्यामध्ये हळद टाकायची, चवीपुरते मीठ टाकायचे, तिखट टाकायचं आणि एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. नंतरनं हे चांगलं सगळं मिश्रण एकत्र करायचं. चांगलं मिक्स केल्यानंतरनं आपण या भेंड्याच्या कट केलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं, म्हणजे हा मसाला सगळा भरून घ्यायचा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने आपण हा मसाला सगळ्या भेंड्यांमध्ये भरून घेऊया. तर या आता मसाला आपला भरून झालेला आहे भेंड्यांमध्ये. आता आपण फ्राय करायला घेऊया. तर लोखंडी तवा किंवा पॅन गरम झालं की त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि मग त्याच्यामध्ये एक एक करून अशी भेंडी ठेवायची. बसतील एवढ्याच ठेवायच्या आणि परत थोडंसं तेल टाकून झाकण ठेवून 1-2 मिनटं ठेवायचं. म्हणजे झाकण ठेवल्यामुळे भेंडी वाफेवरती अशी चांगली शिजली जाते. आता भाजली का बघायचं, भाजली असेल तर ज्या सगळ्या परत पलटी करायच्या आणि दुसऱ्या बाजूनी पण चांगली अशी भाजून घ्यायची. म्हणजे अशा चांगल्या सॅलो फ्राय करायच्या. आता आपल्या या सगळ्या पलटून झालेल्या आहेत. पलटल्यानंतर परत थोडंसं तेल टाकायचं आणि दुसऱ्या बाजूनी पण चांगल्या भाजून घ्यायच्या. आता या चांगल्या भाजलेल्या आहेत तर आपण या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या आपण सगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता याच पद्धतीने बाकीच्या पण भेंड्या आपण भाजून घेऊया. अशा सॅलो फ्राय करून घ्यायच्या. तर बाकीच्या पण आपण आता ह्या भेंड्या भाजून घेतलेल्या आहेत. खूप छान लागतात ताटात तोंडी लावायला किंवा नुसत्यासुद्धा खूप छान लागतात. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.